आगामी दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. सत्ताधारी आम आदमी पक्षानं सोमवारी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. पक्षानं आतापर्यंत एकूण 31 उमेदवार निश्चित केले. आपनं आपल्या दोन्ही याद्यात इतर पक्षातील अलीकडच्या नेत्यांनाही संधी दिली आहे. दुसरीकडे विरोधी भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसनं आपली निवडणूक रणनीती बनवायला सुरुवात केली आहे. काँग्रेसनं नुकतीच दिल्ली न्याय यात्रा काढली. दुसरीकडे भाजपानंही सर्व विधानसभा मतदारसंघात परिवर्तन यात्रा काढण्याची घोषणा केली आहे. देशाची राजधानी दिल्ली मागच्या 5 वर्षात अनेक राजकीय उलथापालथीचे साक्षीदार राहिली आहे. दोन चेहऱ्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. एकीकडे मुख्यमंत्र्यांच्या अटकेनंतर तुरुंगातून सरकार चालवलं जात असताना दुसरीकडे काही मंत्र्यांनी पक्ष बदलले. आता ते विरोधी पक्षांसोबत आहेत. कथित दारू घोटाळाही या सर्व घडामोडींच्या केंद्रस्थानी होता. या प्रकरणात माजी मुख्यमंत्री अरविंद Kejriwal गळ्यापर्यंत अडकले आहेत. तुरुंगातून जामीन मिळाल्यानंतर Kejriwal यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या अतिशी यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. या पार्श्वभूमीवरच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात राज्यातील गेल्या विधानसभा निवडणुकींचे निकाल कसे होते, राजकारण कसं बदललं, कोणत्या मंत्र्यांनी पक्ष सोडला, सरकारचं स्वरूप कसं बदललं, आता परिस्थिती कशी आहे आणि निवडणुकीसाठी पक्षांनी कशी तयारी चालवली आहे, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. निवडणूक आयोगानं दिल्ली विधानसभा निवडणुकीचे वेळापत्रक हे 7 जानेवारी 2020ला जाहीर केलं होतं. या कार्यक्रमात 70 सदस्यांच्या दिल्ली विधानसभेसाठी 8 फेब्रुवारी 2020ला मतदान झालं. एकूण 62.59% मतदान झालं. 11 फेब्रुवारी 2020ला निकाल लागला. गेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल काय होता ते समजून घेऊयात. अरविंद Kejriwal यांच्या नेतृत्वाखाली आपनं फेब्रुवारी 2020ला झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत मोठा विजय नोंदवला. दिल्लीतील विधानसभेच्या 70 पैकी 62 जागा पक्षाने जिंकल्या. आपला सर्वाधिक म्हणजे 53.57% मतं मिळाली. त्याचवेळी भाजपचे 8 आमदार निवडून आले. त्यांच्या मतांची टक्केवारी ही 40.57% होती. याशिवाय 2015ला काँग्रेसप्रमाणेच 2020लाही काँग्रेस रिकाम्या हातीच राहिलं. त्यांना केवळ 4.63% मते मिळाली. निकालानंतर 16 फेब्रुवारी 2020ला अरविंद Kejriwal यांनी तिसऱ्यांदा दिल्लीची सत्ता हाती घेतली.
तिसरा कार्यकाळ आम आदमी पक्षाच्या सरकारसाठी आव्हानांनी भरलेला होता. कथित दारू घोटाळा हा याच्या केंद्रस्थानी होता. वास्तविक कोरोनाच्या काळात दिल्ली सरकारनं दिल्ली उत्पादन शुल्क धोरण 2021-22 लागू केलं. या मद्य धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये कथित अनियमिततेच्या तक्रारी आल्या होत्या. त्यानंतर नायब राज्यपालांनी सीबीआय चौकशीची शिफारस केली. त्यामुळे दिल्ली उत्पादन शुल्क धोरण 2021-22 यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. तथापि नवीन मद्य धोरण नंतर त्यांच्या निर्मिती आणि अंमलबजावणीमध्ये अनियमिततेच्या आरोपांमुळे रद्द करण्यात आले. आपचं पाप उघडं झालं. अडचणी इथेच संपल्या नाहीत, तर ऑगस्ट 2022ला सीबीआयनं दारू धोरण प्रकरणी FIR नोंदवली. नवीन दारू धोरणात नियमांचं उल्लंघन आणि प्रतिक्रियात्मक अनियमितता केल्याप्रकरणी आप नेत्यांसह 15 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ईडीने नंतर सीबीआयनं नोंदवलेल्या गुन्ह्यांच्या संदर्भात PMPLA अंतर्गत मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाचा तपास सुरू केला. मंत्रिपदाचा राजीनामा वादात सापडला. ऑक्टोबर 2022ला आप सरकारचे मंत्री राजेंद्र पाल गौतम यांनी एका कार्यक्रमात हिंदू देवतांवर आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानं ते वादात सापडले. भाजपा नेत्यांनी मंत्र्यांच्या भाषणावर टीका करत त्यांच्या विरोधात कायदेशीर तक्रारी केल्या. त्यानंतर 9 ऑक्टोबर 2022ला त्यांनी कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यावेळी राजेंद्र म्हणाले होते, माझ्यामुळे माझे नेते केजरीवाल आणि माझ्या पक्षाचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होऊ नये अशी माझी इच्छा आहे. तथापि सप्टेंबर 2024ला दिल्ली सरकारनं माजी मंत्री आणि प्रमुख दलित नेते राजेंद्र पाल गौतम यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मे 2022ला ईडीनं दिल्लीचे तत्कालीन आरोग्यमंत्री सत्येंद्र कुमार जैन यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक केली. फेब्रुवारी 2023ला सीबीआयनं दिल्लीचे तत्कालीन उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना दारू धोरण प्रकरणात अटक केली होती. फेब्रुवारी 2023च्या शेवटी मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन या दोघांनीही मंत्रिपदाचा राजीनामा दिला. संकटाच्या काळात अतिशी सौरभ यांना मंत्रिपद मिळालं. अनेक विभाग हाताळणाऱ्या दोन मंत्र्यांच्या अटकेनं आप सरकार अडचणीत आल्याचं दिसून आलं. दरम्यान मार्च 2023ला आम आदमी पक्षाच्या सरकारनं मंत्रिमंडळाचा विस्तार केला आणि सौरभ भारद्वाज आणि अतिशी या दोन आमदारांना मंत्रिपदाची जबाबदारी दिली. सौरभ यांच्याकडे आरोग्य आणि अतिशी यांच्याकडे शिक्षणासह अनेक महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर शासनाच्या काही विभागांमध्ये फेरबदल करण्यात आले. ऑक्टोबर 2023ला ईडीनं दिल्ली दारू घोटाळ्यात आप राज्यसभा खासदार संजय सिंह यांना अटक केली. आपला बसलेले दणके कमी झाले नाहीत आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर मोठा धक्का बसला. मार्च 2024ला ईडीनं केजरीवाल यांना मद्य धोरण घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक केली.
पक्षाच्या नेत्यांवर सातत्यानं कारवाई होत असताना दिल्ली सरकारमधील समाज कल्याण मंत्री राजकुमार आनंद यांनी पक्षाचा निरोप घेतला. राजकुमार यांनी अबकारी धोरण घोटाळ्याच्या निषेधार्थ एप्रिल 2024ला मंत्रिपद आणि आम आदमी पार्टी या दोन्ही पदांचा राजीनामा दिला. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी मे 2024मध्ये बहुजन समाज पक्षात प्रवेश केला. तथापि माजी मंत्री जुलै 2024मध्ये भारतीय जनता पक्षात सामील झाले. 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी आपनं दिल्लीत काँग्रेससोबत युती केली. करारानुसार आपनं नवी दिल्ली, पूर्व दिल्ली, दक्षिण दिल्ली आणि पश्चिम दिल्ली या 4 जागांवर उमेदवारी उभी केली, तर काँग्रेसनं चांदणी चौक, उत्तर पूर्व दिल्ली आणि उत्तर पश्चिम दिल्लीवर उमेदवार उभे केले. निवडणुकीच्या काळात सर्वोच्च न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांना प्रचारासाठी अंतरिम जामीन मंजूर केला. यानंतर आपनं मुख्यमंत्र्यांच्या अटकेला निवडणुकीचा मुद्दा बनवून मतानं जनतेला उत्तर द्या ही मोहीम सुरू केली. 25 मे 2024ला दिल्लीच्या सर्व 7 लोकसभा जागांसाठी मतदान झालं, तर निकाल 4 जून रोजी आला. सलग तिसऱ्यांदा दिल्लीतील लोकसभा निवडणुकीत काहीही बदल झाला नाही. यावेळीही भाजपनं 7ही जागा जिंकल्या. युती होऊनही आप काँग्रेसला मात्र काहीच यश मिळालं नाही. एक काळ असा होता जेव्हा आपचे बडे नेते तुरुंगात होते आणि 2024मध्ये अनेक नेत्यांना जामीनही मिळाला होता. 6 महिने तुरुंगात राहिल्यानंतर आपचे खासदार संजय सिंह यांना मार्च 2024ला जामीन मिळाला होता. 17 महिने तुरुंगात असलेले माजी मुख्यमंत्री मनीष सिसोदिया ऑगस्ट 2024ला तुरुंगातून बाहेर आले. 23 महिन्यानंतर आपचे माजी मीडिया प्रभारी विजय नायर यांना सप्टेंबर 2024ला दिलासा मिळाला. त्यानंतर सुमारे 5 महिने तुरुंगात असलेले आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही जामीन मिळाला. दिल्ली दारू घोटाळ्याप्रकरणी तुरुंगात असलेले केजरीवाल 13 सप्टेंबर 2024ला बाहेर आले. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अवघ्या 2 दिवसांनी 15 सप्टेंबरला केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा जाहीर करून सर्वांना चकित केलं. मुख्यमंत्री केजरीवाल यांनी 18 सप्टेंबरला आपल्या पदाचा राजीनामा दिला. तोपर्यंत लोक त्यांना प्रामाणिकपणाचं प्रमाणपत्र देत नाहीत तोपर्यंत आपण मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसणार नसल्याचं ते म्हणाले. दुसरीकडे विधिमंडळ पक्षाची बैठक बोलवण्यात आली होती, ज्यामध्ये नवे मुख्यमंत्री म्हणून आतिशी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. आतिशी यांनी 21 सप्टेंबरला 5 कॅबिनेट मंत्र्यांसह दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. गोपाल राय, कैलाश गेहलोत, सौरभ भारद्वाज, मुकेश अहलावत आणि इम्रान हुसेन यांनी नव्या सरकारमध्ये मंत्री करण्यात आलं.
विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधी दिल्ली सरकारचे परिवहन मंत्री कैलास गेहलोत यांनी 18 नोव्हेंबरला आपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनामा देण्यापूर्वी कैलास गेहलोत यांनी आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांना पत्र लिहून पक्षावर गंभीर आरोप केले. राजीनामा देण्यापूर्वी कैलास गेहलोत यांनी आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांना पत्र लिहून पक्षावर गंभीर आरोप केले. केजरीवाल यांना लिहिलेल्या पत्रात गेहलोत म्हणतात, पक्षाने दिल्लीतील जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत. यमुना स्वच्छ करण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. यमुना आता पूर्वीपेक्षा जास्त प्रदूषित झाली आहे. याशिवाय शीश महल, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असे अनेक विचित्र वाद समोर आले. त्यामुळे पक्षाची प्रतिमा डागाळली. त्यानंतर गेहलोत यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. सध्याच्या दिल्ली विधानसभेचा कार्यकाळ 15 फेब्रुवारी 2025ला संपणार आहे. त्यामुळे 2025च्या दिल्ली विधानसभा निवडणुका सर्व 70 जागांसाठी फेब्रुवारी 2025मध्ये किंवा त्यापूर्वी होऊ शकतात. आपनं 70 सदस्यीय विधानसभेसाठी 2 याद्या जाहीर केल्या असून त्यात एकूण 31 नावं आहेत. तर दुसरीकडे आम आदमी पक्षाने रेवाडीवर चर्चा मोहीम सुरू केली आहे. याशिवाय मंगळवारी 10 डिसेंबर अरविंद केजरीवाल यांनी ऑटो चालकांसाठी 5 हमीभाव जाहीर केलेत. या अंतर्गत दिल्लीत पुन्हा आम आदमी पक्षाचं सरकार आल्यास 10 लाख रुपयापर्यंतचा जीवन विमा आणि सर्व वाहनधारकांना 5 लाख रुपयांचा अपघात विमा, मुलीच्या लग्नात 1 लाख रुपयांची मदत, वर्षातून दोनदा 2500 रुपये, गणवेश आणि मुलांच्या प्रशिक्षणाचा खर्च सरकार उचलणार आहे. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीपूर्वी कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काँग्रेसनं दिल्ली न्याय यात्रा काढली. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रेच्या धर्तीवर दिल्ली न्याय यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष देवेंद्र यादव यांनी 8 नोव्हेंबर रोजी राजघाट इथून यात्रेला सुरुवात केली आणि 7 डिसेंबरला रोहिणीमध्ये संपण्यापूर्वी सर्व 70 विधानसभा मतदारसंघाचा समावेश केला होता. आपल्या दिल्ली न्याय यात्रेदरम्यान प्रदेश काँग्रेसनं निम्न मध्यम उत्पन्न गटातील मतदारांना आवाहन करण्यासाठी अनेक आश्वासनं दिली. मुख्य आश्वासनामध्ये मोफत वीज युनिट दुप्पट करणं, पुनर्वसन वसाहतीमधील घरमालकांना मालमत्ता अधिकार देणं आणि ऑटो रिक्षा परवान्याचे नूतनीकरण यांचा समावेश आहे. त्याचवेळी दिल्लीतील प्रमुख विरोधी पक्ष भाजपनेही निवडणुकीपूर्वी आपली रणनीती जाहीर केली आहे. पक्षाने दिल्ली विधानसभा निवडणुकीत अब हमें सहन नहीं होगा बदलेंगे असा नारा दिलाय. पक्षाने दिल्ली विधानसभा निवडणुकीत अब हमें सहन नहीं होगा बदलेंगे असा नारा दिलाय. यावेळी दिल्लीत पक्षाची सत्ता आल्यास दिल्लीतील झोपडपट्टीवासियांना कायमस्वरूपी घरे दिली जातील असं दिल्ली भाजपनं आश्वासन दिलंय. भाजपनं परिवर्तन यात्रा काढण्याची घोषणा केली आहे. यामध्ये डबल इंजिन सरकारचे फायदे जनतेला सांगितले जाणार असल्याचं प्रदेश भाजपा अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांनी सांगितलंय. लोकांपर्यंत पोहोचून तुमचे खोटंही उघडं होईल असंही ते म्हणालेत.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.